श्री दत्तप्रभूंची राजधानी म्हणून ओळख असलेल्या शि शिरोळ तालुक्यातील श्री क्षेत्र नृसिंहवाडी येथील श्री दत्त मंदिरात कोल्हापूर जिल्ह्याचे नूतन पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी श्री दत्त दर्शनासाठी भेट दिली. यावेळी दत्तदर्शन घेतल्यानंतर आबिटकर यांचा दत्त देवस्थानच्या वतीनं अध्यक्ष वैभव काळू पुजारी, संजय पुजारी, गजानन गेंडे यांनी सत्कार केला. तर ग्रामपंचायतीच्या वतीने सरपंच चित्रा सुतार, उपसरपंच रमेश मोरे, ग्रामविकास अधिकारी एस पी कांबळे यांनी सत्कार केला. यावेळी पालकमंत्री आबिटकर यांनी नृसिंहवाडीतील विकास कामांना भरघोस निधी देऊ अशी ग्वाही दिली. दोन हजार अठ्ठावीसला होणाऱ्या कन्यागत महापर्व काळाच्या दृष्टीनं विकास कामं करू असं आश्वासन आबिटकर यांनी दिलं. यावेळी पत्रकारांशी बोलताना पालकमंत्री आबिटकर म्हणाले, अलमट्टी धरणाची उंची वाढू देणार नाही यासाठी राज्य सरकार कटिबद्ध आहे. याचबरोबर महापूर येऊ नये यासाठी वर्ल्ड बँकेकडून बत्तीसशे कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला आहे. याची अंमलबजावणी लवकर सुरू होईल असं प्रतिपादन पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी व्यक्त केलं. यावेळी माजी आमदार उल्हास पाटील, तहसीलदार अनिलकुमार हेळकर, पोलीस उपाधीक्षक रोहिणी सोळंके, माजी सरपंच धनाजीराव जगदाळे, पोलीस निरीक्षक शिवाजी गायकवाड, सागर धनवडे, युवराज जगदाळे, रमेश सुतार, गुरु धनवडे, शिवराज जाधव, शशिकांत पुजारी यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते. नृसिंहवाडीनंतर शिरोळ तालुक्याचे आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या जयसिंगपूर येथील निवासस्थानी पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी भेट दिली. यावेळी आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी त्यांचं स्वागत करून शिरोळ तालुक्याच्या विकासात्मक कामाची चर्चा केली. यावेळी यड्रावकर गटाचे तसेच महायुतीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी नृसिंहवाडीहून संदीप अडसूळ.
दोन गोष्टी आहेत की एका बाजूला जे काय अलमट्टीच्या पाण्याच्यामुळं सुद्धा जो प्रॉब्लेम तयार होतो आणि कर्नाटक सरकारच्या वतीनं.